नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील शेती जमिनीचा नकाशा कसा सहजपणे आणि जलदपणे 5 मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकतो हे पाहणार आहोत. या मार्गदर्शनामुळे आपल्याला अतिशय आवश्यक माहिती मिळणं सोपं होईल. महाराष्ट्रातील आपल्या शेतजमिनीचा नकाशा डाउनलोड करण्यासाठी आवश्यक असलेली सर्व महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स जाणून घेऊया. योग्य पद्धतीने नकाशा डाउनलोड करून तुमच्या जमिनीचा नकाशा तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे पाहू शकता. व्हिडिओमध्ये दिलेल्या सूचनाचे पालन करून आपण आपल्या शेतीसाठी आवश्यक असलेल्या सर्व माहितीचा एकत्रित नकाशा मिळवू शकतात. नकाशा डाउनलोड करण्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्हाला आता तहसील कार्यालयाला जाण्याची गरज नाही. अशाच शेतजमीन संबंधी माहिती आणि शैक्षणिक माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला आपल्या जमिनीचा नकाशा डाउनलोड करण्यासाठी गुगल क्रोमवरती भूनक्षा असं टाईप करून खाली केल्यानंतर आपल्याला महाभूमीची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. यावरती क्लिक करून आपल्याला समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर काही वेळात आपल्यासमोर नवीन डॅशबोर्ड ओपन झाल्यावर आपल्याला त्यामध्ये खाली प्लस आणि मायनसचं चिन्ह दिसेल. त्यावरती तीन रेघावरती क्लिक करून आपल्याला पहिले आपला स्टेट निवडायचा आहे, महाराष्ट्र. तुम्ही जर खेड्यातील असाल तर रुरल निवडा, जर सिटीत असाल तर अर्बनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून घ्या, तुम्ही कुठल्या जिल्ह्यात राहतात किंवा तुमची जमीन कुठल्या जिल्ह्यात आहे. त्यानंतर तुम्हाला त्या जिल्ह्यातील तुमच्या जमिनीचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यावर तुमची जमीन ज्या शिवारात आहे, ज्या गावात आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर सर्च पोल्ट नंबर म्हणजे तुम्हाला तुमचा गट नंबर टाकायचा आहे. गट नंबर टाकून झाल्याच्या नंतर खाली सिलेक्ट पोल्ट नंबरमध्ये तुम्हाला तुमचा गट नंबर सर्च करायचा आहे. जो काय तुमचा गट नंबर असेल त्या गट नंबरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर खाली आपल्यासमोर पोर्ट नवीन इन्फो ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला मॅप रिपोर्ट असं नाव खाली एक निळ्या अक्षरामध्ये छोट्याशामध्ये दिसल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला ओपन नाव असं एक निळ्या अक्षरामध्ये दिसल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला डाउनलोड करण्यासाठी परमिशन मागेल. त्यावरती आपल्याला डाउनलोड करून आपल्या जमिनीचा नकाशा डाउनलोड करायचा आहे आणि तुमच्या समोर काही सेकंदात तुमचा जमिनीचा नकाशा ओपन होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या नकाशा हा डार्क, तुमचा जो गट नंबर आहे त्याचा नकाशा डार्कमध्ये दिसल आणि बाकीचे आजूबाजूचे गट हे व्हाईट कलरमध्ये बॉक्स प्रमाणे दिसतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याच्या माध्यमातून तुमची जमीन ही, तुमच्या जमिनीचे बांध सरळ आहेत किंवा क्रॉस आहेत किंवा तिरपट आहेत याची संपूर्ण माहिती मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.